राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्डच्या 42व्या वर्धापन दिनानिमित्त नवापूर तालुक्यातील श्रावणी गावात वृक्षदिंडी काढत वृक्षारोपण करण्यात आले. डॉक्टर हेडगेवार सेवा समितीच्या माध्यमातून नापासच्या अर्थसहाय्याने पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाअंतर्गत किंवा 2 वर्षापासून श्रावणी गावात पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम राबवण्यात येत असून नाबार्डच्या स्थापना दिनानिमित्त गावकऱ्यांच्या सहभागाने 5 एकर पडीक क्षेत्रावर सुमारे 2500 वृक्षांची यावेळी लागवड करण्यात आली असून बैलगाडी सजवून गावातून वृक्षदिंडी काढण्यात आली. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
योग जुळून आलेला आहे आणि आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहोत. नाबार्ड देशातील एक अति कटिबद्ध असलेली नाबार्ड बँक 12 जुलै 1982 साली त्याची स्थापना झाली आणि आपण पाहतो की वेगवेगळे जे ग्रामीण विकासासाठी चालणारे प्रकल्प असतील, रस्ते असतील, देणाऱ्या ज्या बँका असतात त्या बँकांना कर्ज जी देते ती नाबार्ड बँक. स्थापना दिवस आहे आणि आपण यात सगळेजण सहभागी आहोत. या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी सहभागी झालेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो.
बँक ऑफ बडोदा आणि सुचीचे प्रकार लोन.
नंदुरबार विभाग सहभागी झालेले आहेत.
नमस्कार. आज 12 जुलै, नाबार्डचा स्थापना दिवस. आज नाबार्डने 43व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. मागील 42 वर्षात नाबार्डने खूप चांगले कार्यक्रम राबवले आहेत. त्यात मुख्यत्वे करून स्वयंसहायता समूह, RIDFच्या माध्यमातून गावागावामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे निर्माण करणे, FPO म्हणजे शेतकऱ्यांचं ग्रुप च्या माध्यमातून त्यांच्या काही समस्या निपटवणे, अशा पद्धतीने बरेचसे कार्यक्रम राबवले. तसंच बँकिंग क्षेत्रात त्यांना लोन व्यवस्थित मिळण्यासाठी KCC ही स्कीम देखील नाबार्डच्याच माध्यमातून राबवण्यात आली आहे. त्यामुळे ग्रामीण क्षेत्रातील शेतकरी म्हणा किंवा इतर लोकांना बराचसा फायदा झालेला आहे. हे सगळं करत असताना नाबार्डला बऱ्याच संस्थांची मदत मिळाली. त्यामध्ये मुख्यत्वे करून NGO, banking व जे शेतकरी स्वतः आहे यांचं देखील खूप मोलाचं सहकार्य मिळालं. आज 12 जुलै, त्यानिमित्ताने आम्ही नवापूर जिल्ह्यातील श्रावणी ह्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षाची लागवड करण्याचा आज कार्यक्रम राबवला आहे. ह्या कार्यक्रमात मुख्यत्वे करून हेडगेवार समितीची संपूर्ण टीमने खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. KVK यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं आहे. तसेच नाबार्डच्या माध्यमातून इथे पाणलोट विकास क्षेत्राचा कार्यक्रम राबवला जातो आहे. त्या पाणलोट क्षेत्राची जी समिती आहे त्या समितीने देखील संपूर्ण सहकार्य केलं आहे. सरपंच संदीप जे श्रावणीचे आहेत त्यांनी देखील सहकार्य केलेलं आहे. अशा पद्धतीने ज्या ज्या लोकांनी ह्या कार्यक्रमाला सफल करण्यासाठी सहकार्य केले त्यांना सगळ्यांना मी खूप खूप अभिनंदन देतो, शुभेच्छा देतो की त्यांनी आज नाबार्डला मोठी गिफ्ट दिलेली आहे. 3000 झाडं आज आम्ही लावलेले आहेत. तर मी सगळ्यांना धन्यवाद तर देतोच आणि एक आवाहन करतो की आपण आज हे झाडे लावलेले आहेत याला पूर्णपणे जगवण्याचा आपल्याला प्रयत्न केला गेला पाहिजे, जेणेकरून जो हवामान बदलाचा जो एक मोठा दुष्परिणाम आपल्याला समोर दिसून येतोय त्याच्यावर आपण कुठेतरी एक ब्रेक लावला गेला पाहिजे. पुनश्च आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, अभिनंदन.